नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, गांधी विनोबांनी मला काय दिलं असा जेव्हा विषय येतो तेव्हा मी असं म्हणतो की गांधी विनोबांनी मला विचार करायला शिकवलं, मला माझ्या बुद्धीचा वापर करायला शिकवलं, मला माझ्या मेंदूचा वापर करायला शिकवलं. त्याने असं सांगितलं की आम्ही तुला एका वाटेवर आणून ठेवलेलं आहे, याच्या पुढचं मार्गक्रमण आहे ते तुझं तुला करायचं आहे, म्हणजे स्वतंत्रपणे विचार तुला करायचा आहे. आम्ही जे सांगितलं आहे तिथे थांबायचं नाही. आम्ही जिथे थांबलो तिथून तुमचा प्रवास, तुझा प्रवास पुढचा पुढे सुरू कर, कारण या जगात जो थांबला तो संपला. गांधी विनोबांचा काळ त्यावेळची त्यांचे उद्गार आहेत ते प्रमाण मानू नका असं त्यांनीच सांगितलेलं आहे. आमचे उद्गार प्रमाण मानू नका. गांधीजींनी कधीही सांगितलेलं आहे असं की गांधीजी असं म्हणाले होते की मी काल जे म्हणाले ते आज प्रमाण मानू नका आणि आज जे बोलते ते उद्या प्रमाण मानू नका. गांधीजी विनोबा हे विकासशील होते, प्रगतिशील होते. ते नेहमी <coughs> वर्तमानात जगत होते पण भविष्याचा वेध घेणारे होते, म्हणून स्वतःच्या काळासोबत जाणारे होते, म्हणून स्वतःच्या विधानाला ते चिकटून बसले नव्हते, चिकटून बसणारे नव्हते. जुन्या जुन्या आवृत्तीची, जुन्या जुन्या पुस्तकाची तीच तीच आवृत्ती काढणारे, तीच प्रत काढणारे नव्हते. नव्या पुस्तकाची नवी प्रत काढणारे होते, म्हणजे नित्य नवा विचार करणारे होते. त्यामुळे गांधी विनोब गांधीजी आणि विनोबांनी सांगितलेलं आहे असं त्यांच्या अनुयायांना असेल, शिष्यांना असेल किंवा त्यांचा अभ्यास करणार असेल किंवा एकूणच भावी पिढीला <coughs> माझ्यासारखा गांधी विनोबांचा अभ्यासक असेल त्याला त्याने असं सांगितलेलं आहे थोडक्यात की तुम्ही आमचं फक्त बेस घ्या, आमची जी आम्ही दिलेली मूल्य आहेत ती घ्या, ती मूल्य आधार माना. सत्य, प्रेम, करुणा, अहिंसा, बंधुभाव ही जी शाश्वत मूल्य आहेत ही महत्त्वाची आहे. ह्याच्या आधारावर तुम्ही तुमची तुम्ही तुमची इमारत ही स्वतः उभी करायची आहे. तुमच्या विचारांची इमारत तुम्ही उभी करायची आहे. नवा विचार तुम्ही करायचा आहे. नवा विचार काळासोबत जाण्यासाठी जुना विचार हा सोडून द्यावा लागेल. जुना चांगला असेल ते घ्यावं लागेल, <coughs> पण नवीन नवीन त्याचा विचार करावा लागेल. नवीन काळाची आव्हानं जर स्वीकारायची असतील, नवीन समस्यांना समस्यांना सामोरं जावं लागत जावं लागणार असेल तर तुम्हाला नवतेचा ध्यास घ्यावा लागेल, नवीन विचार नव्याने करावा लागेल, <coughs> नव्याने विचाराची मांडणी करावी लागेल.
<coughs> असाच विचार नव्याने केलेला, नव्याने मांडणी केलेला विचार आहे, तोच काळाचे आव्हानं पेलू शकतो. आणि माझे नेते, माझे गुरु असं असं म्हणाले होते म्हणून मी त्या विधानाला चिकटून राहिलो तर मी काळासोबत जाऊ शकणार नाही, काळाच्या मागं राहील. <coughs> मी मागे एकदा असं म्हणालो होतो की शंभर वर्षापूर्वी माझा गुरु जर महाबळेश्वरला गेलेला होता आणि शंभर वर्षापूर्वी त्याने असं विधान केलं होतं की महाबळेश्वरला दिवसा दिवसा देखील स्वेटर, मफलर, कानटोपी सगळं घालावं लागतं. आत्ता माणूस जर गेला आणि ते दिवसा जर असं घातलं, थंडीचे एक दोन महिने फक्त सोडून द्या, <coughs> परंतु आपण मे महिन्यातला काळ घेऊ, उन्हाळ्यातला काळ घेऊ, त्या काळात, त्या दिवसा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये महाबळेश्वरमध्ये आता दिवसा दिवसा तुम्ही भर उन्हामध्ये तुम्ही स्वेटर, मफलर, कानटोपी घालू शकता का? <coughs> असं घालणं म्हणजे तुमचा मूर्खपणा ठरेल, हास्यास्पद ठरेल. का? तर माझ्या गुरुनी सांगितले. म्हणजे तुम्ही अंधभक्त ठरता, तुम्ही अंधभक्त ठरता, शब्द प्रामाण्यवादी ठरता. कोणत्याही गुरुला आपला शिष्य <coughs> शिष्य <coughs> हा शब्द प्रामाण्यवादी राहावा असं वाटत नाही, अंधभक्त राहावा असं वाटत नाही, तर तो बुद्धी प्रामाण्यवादी व्हावा असंच वाटत असतं. कोणत्याही नेत्याला, कोणत्याही गुरुला, संत महात्म्याला असं वाटलं पाहिजे. असं जर वाटत नसेल तर किमान असं वाटलं पाहिजे, असं वाटण्याची गरज आहे की आपल्या शिष्यांनी आपल्या विचाराला चिकटून राहू नये. <coughs> उलट पक्षी आपला एखादा विषय किंवा विचार हा चुकीचा वाटत असेल तर आपल्या शिष्याने आपल्याला तो लक्षात आणून द्यावा. गुरुजी किंवा स्वामीजी, <coughs> महात्माजी, आपल्या विचारामध्ये असा असा अशी अशी उणीव राहते असं मला वाटतंय. त्यांनी प्रांजळपणे उलट पक्षी आपल्या गुरुजवळ आपलं मत मांडलं पाहिजे आणि गुरुनीही मोठ्या मनाने ते मत स्वीकारलं पाहिजे. गांधीजी आणि विनोबा यांच्यातलं नातं गुरु शिष्याचं होतं, नेता अनुयायीचं होतं, नेता सहकार्याचं होतं, पितापुत्राचं होतं, पण दोघांमध्ये एवढा मोकळेपणा होता की गांधीजी एखादी गोष्ट बोलून गेले तर ते विनोबा <coughs> त्यांना जे पटलं नाही, विनोबा गांधीजींच्या गोष्ट लक्षात आणून देत असत आणि गांधीजी मोठ्या मनाने मान्य करत असत. ह्यामुळे <coughs> नवा विचार, विनोबा म्हणतात गांधीजींनी मला नवा विचार करायला शिकवलं. ह्याच्या काळात तो काळ वेगळा आणि गांधीजी गेल्यानंतर विनोबा तीस चाळीस वर्षे जिवंत होते, हयात होते. त्यामुळे विनोबा असं म्हणत की गांधींच्या काळातली आव्हानं वेगळी होती, आताच्या काळातली आव्हानं वेगळी आहेत. गांधींच्या काळात विज्ञान एवढं प्रगत नव्हतं, <coughs> त्यामुळे आव्हानांचं, समस्यांचं स्वरूप वेगळं होतं. आता स्वरूप मात्र वेगळं आहे. त्यामुळे त्याच मार्गाने त्याच प्रश्न सोडवणूक तेव्हा जशी गांधीजींनी केली त्याच मार्गाने त्या तशी सोडवणूक आता आता जमणार नाही.
आणि हे गांधीजींनी सांगितलेलं आहे की तुम्ही त्या त्या काळात काल सुसंगत निर्णय घेत जा, काल सुसंगत विचार करत जा, नवा विचार नवा दृष्टिकोन स्वीकारा आणि समाजाला नवा विचार द्या. त्यामुळे आपल्या गुरुचा विचार <coughs> हा जसा तसा समोर पोचवायचा नाहीये. त्यातलं स्थूल असेल ते स्थूल तसं तसं जमणार नाहीये, त्यातलं सूक्ष्म घ्यायचं आहे. स्थूल घ्यायचं की सूक्ष्म घ्यायचं? आणि सूक्ष्म घेतानाही सूक्ष्मातील सूक्ष्म विचार केला पाहिजे. तो विचार विवेकाच्या आधारावर किंवा विवेकनिष्ठता दाखवून <clears throat> घासून पुसून तो विचार तपासून पाहिला पाहिजे. <clears throat> बुद्धी आणि विवेक वापरून हा विचार आपण स्वीकारला पाहिजे, तरच आपण त्या गुरुचे खरे वारसदार आपण खरे ठरू. अन्यथा आपण त्या गुरुचे वारसदार ठरणार नाही. कारण शिष्य ज्याला म्हणतात की जो गुरु जो शिष्य गुरुचा विचार पुढे नेतो पण तसा तसा नेत नाही, त्यात काळाप्रमाणे बदल करून नेतो. थोडक्यात गुरु जिथे थांबला तिथून शिष्याचा विचार पुढे सुरू होतो, तिथून शिष्याचा प्रवास पुढे सुरू होतो. गुरु थांबल्यानंतर ह्याचं कारण थांबणं <coughs> म्हणजे गुरुने दिलेल्या विचारच्या इथं थांबणं आणि तोच विचार पुढे नेणं मी डबक्यासारखं झालं. आणि डबक्यातलं पाणी काय होतं तर प्रदूषित होतं, त्यात किडे पडतात, साचलेपणा येतो. त्यामुळे पाणी प्रवाही असेल, <coughs> वाहतं असेल तर शुद्ध राहणार आहे, ते चांगलं राहणार आहे, आरोग्यदायी राहणार आहे. त्यामुळे विचाराचंही असंच आहे. विचार साचला तर तो प्रदूषित होणार आहे आणि प्रवाही राहिला, नवीन विचार करत राहिलो आपण <coughs> तर तो विचार समाजाला दिशादर्शक ठरणार आहे, मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे आजच्या अनेक संस्था आहेत, अनेक धार्मिक संघटना आहेत, <coughs> त्यांचे गुरु आहेत, त्यांचे प्रमुख आहेत, मठाधिपती आहेत आणि त्यांचे जगभर अनुयायी असतात. परंतु मठाधिपती एक आदेश दिला किंवा एखादं विधान केलं की त्याला त्यांचे अनुयायी चिकटून कितपत राहायचं, की त्या विधानाचा अर्थ आपण स्वतः मनात लावला पाहिजे. आणि जर आपल्याला न पटेल अर्थ, पटणारा नसेल अर्थ आणि तो समाजहिताचा नसेल, तसं आपल्या गुरुंना सांगण्याचं दास साहस आणि धाडस हे ते अनु अनुयायांमध्ये असलं पाहिजे. आणि हे साहस आणि धाडस हे त्या गुरु निर्माण करायचं आहे. अनुयायांमधील, शिष्यांमधील धाडस की प्रतिप्रश्न विचारण्याचं धाडस, आपल्या गुरुशी गुरुचं मत पटत नाहीये अशा तऱ्हेचा मतभेद किंवा किंबहुना विचारभेद, मतभेदपेक्षा विचारभेद <clears throat> दर्शवण्याचं धाडस हे गुरुनी निर्माण करायचे आपल्या शिष्यांमध्ये. ही ताकद, हे सामर्थ्य, ही वैचारिक शक्ती, हे वैचारिक सामर्थ्य. त्यामुळे गांधी विनोबांनी मला काय दिलं, तर गांधी विनोबांनी मला विचार करायला शिकवलं. मला एका रस्त्यावर आणून ठेवलेलं आहे आणि त्याने असं सांगितलेलं आहे की आता तुला आम्ही रस्त्यावर आणून ठेवलेलं आहे, आता तुझं तुला विचार करायचा आहे, कुठे जायचं, कसं जायचं ह्याच्या पुढे तू ठरवायचं आहेस. स्वतःच्या बुद्धीचा वापर करून, स्वतःच्या विवेकाचा वापर करून, समाजहित लक्षात घेऊन, राष्ट्रहित लक्षात घेऊन <clears throat> तू तुझा निर्णय घ्यायचा आहेस, तरच तो खरा त्या विचारांचा पाईक ठरेल आणि त्या गुरुचा खऱ्या अर्थाने वारसदार ठरेल. याचं कारण गुरुचा वारसदार हा विचारांचा वारसदार असला पाहिजे आणि विचारा कधी काळ सुसंगत आणि तो नवा असला पाहिजे, नवतेचा <coughs> नवतेचा ध्यास धरणारा असला पाहिजे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.